नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंतराई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक चारशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एक, सरसंतराई चार हजार एकशे अडुसष्ट, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक पंधरा हजार दोनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार सत्याऐंशी, सरसंतराई चार हजार दोनशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सोळा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.